शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज या ठिकाणी तुम्ही आंबा बागेमध्ये या ठिकाणी तुम्ही हा पालवीचा प्रकार तो जो तुम्हाला दिसतोय, तर या ठिकाणी आपण केशर आंबा बागेमध्ये फ्लावरिंगच्या वेळी जर आपल्याला पाणी व्यवस्थापनाचं जर व्यवस्थित अचूक मार्गदर्शन नाही भेटलं तर या ठिकाणी आपण आपल्या बागेमध्ये मोहर कमी आणि पालवी जास्त आपल्याला या ठिकाणी दिसत असेल. तर या ठिकाणी जर चुकून जर आपल्या बागेला जास्त पाणी झालं असेल किंवा नत्रयुक्त खते जर आपल्या बागेला मिळाले असतील तर या ठिकाणी आपण आपल्या बागेला ड्रिपच्या मार्फत किंवा फवारणीच्या मार्फत पोटॅशियमची खते असतील किंवा ड्रिप मार्फत 60-20 या ठिकाणी आपल्याला प्रति एकर 3 ते 4 किलो 60-20-00 आपल्याला द्यायचं आहे. तर या ठिकाणी 60-20 दिल्यानंतर अशा प्रकारच्या आपल्याला कवळ्या पालवीमधून सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघत असाल की या ठिकाणी कवळ्या पालवीमधून सुद्धा आपल्याला जर फ्लावरिंग बाहेर पाडायचं असेल तर याच ठिकाणी याच प्लॉटमध्ये या ठिकाणी बांधाच्या कडेच्या लाईनला या ठिकाणी तुम्हाला सुंदर असा मोहर निघालेला दिसत आहे.
कसं लागेल का?
तर हा 100% मोहर निघण्याचं कारण एकच आहे की तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दुर्लक्षामुळं या ठिकाणी बागेला थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर हा 100% मोहर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची पालवी दिसत नाही. तर अचूक पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि फवारणीचं जर निदान अचूक असेल तर आपण आपल्या बागेला 100% मोहर निघाल्यानंतर इथून पुढं व्यवस्थितरित्या जर काळजी घेतली तर या ठिकाणी तुमची बाग ही सक्षम आणि स्ट्रॉंग आणि 100% मोहरानं बहरलेली असेल.